बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार आणि पोकळ असे आज आपण इथे हे मेदूवडे पाहणार आहोत. वडा तुम्ही इथे बघू शकता, अगदी मस्त छान जाळीदार पोकळ असा इथे आपला बनवून तयार झालेला आहे. हा वडा बनवण्यासाठी फक्त तासभर इथे आपण ही डाळ भिजत ठेवली होती आणि अगदी मस्त असे हे मेदूवडे बनवून तयार होतात. शिवाय ह्या पद्धतीने केलेले हे मेदूवडे अजिबात तेलकट बनत नाही आणि वडा तेलात सोडण्याची सुद्धा अतिशय साधी आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मस्त असे कुरकुरीत हे वडे आपले इथे बनवून तयार होतात. सोबतच वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी आपण हिरवी चटणीसुद्धा पाहणार आहोत. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी भरून डाळ तीन ते चार वेळेस पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर फक्त तासभर इथे पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवायची. फक्त तासभरातच डाळ अगदी व्यवस्थित अशी आपली इथे भिजलेली आहे. बघू शकता, हातावर तिला दाबून बघितलं तर अगदी पटकन तिचे असे तुकडे होत आहेत. अगदी नॉर्मल आपलं जे साधं पाणी असतं त्या पाण्यामध्येच आपल्याला भिजत ठेवायची आहे. गरम किंवा कोमट पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर डाळ आता आपली इथे अगदी चांगली व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता यातलं जे काही पाणी आहे ते आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यावर अशा पद्धतीने चाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण ही सर्व डाळ काढून घेऊया. म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व पाणी निघून जाईल आणि डाळ आपली मस्त कोरडी अशी मिळेल इथे आपल्याला. तर यातलं हे बघा सर्व पाणी इथे मी काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि फक्त पाच मिनिटांसाठी आपण ही चाळणी अशीच पातेल्यावर ठेवून देऊया किंवा दुसऱ्या एखाद्या भांड्यावर, म्हणजे यातलं जे काही पाणी असेल ते सर्व पाणी इथे निघून जाईल. आता हे जे पाणी आहे डाळीचं, हेच पाणी तुम्ही डाळ वाटताना वापरू शकता किंवा फेकून दिलं दुसरं पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता याला पाच मिनिटं असं साईडला ठेवून देऊया. पाच मिनिटांनंतर लगेचच आता आपण डाळ वाटायला घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घरातलं जे छोटं मिक्सरचं भांडं असतं तेच वापरायचं आहे. त्यामध्ये डाळ जी आहे ती अगदी छान व्यवस्थित अशी वाटल्या जाते. आता फक्त थोडी थोडी डाळ काढून घ्यायची आहे. पाच ते सहा चमचे यामध्ये मी डाळ काढून घेते. अगदी कमी क्वांटिटीमध्ये डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, म्हणजे डाळ वाटायला अगदी सोपं जातं आणि मिक्सरला लोडसुद्धा येत नाही. मिक्सर चालू बंद करत आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर सुरुवातीला यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. सुरुवातीला याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर एकदा थोडंसं फिरवून घेतलं हे बघा अशा पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही आहे, फक्त एक ते दोन चमचे यामध्ये मी पाणी घालते आणि पुन्हा एकदा चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून याला वाटून घेऊया. फक्त मिक्सरमधून ही डाळ वाटताना मिक्सर जे आहे ते अगदी चालू बंद करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे, नाहीतर मग बऱ्याच वेळेस उडदाची डाळ ही चिकट असल्यामुळे मिक्सरमध्ये ती व्यवस्थित वाटल्या जात नाही किंवा मग जर आपण जास्त क्वांटिटीमध्ये ही डाळ घेतली तर मग मिक्सरवर लोड येतो आणि मिक्सर आपलं बंद पडू शकतं. त्यामुळे थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती वाटून घ्यायची आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने एक बॅच इथे मी वाटून घेतलेली आहे थोडंसं पाणी वापरून. आता एका मोठ्या भांड्यामध्ये याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ही डाळ वाटताना थोडीशी रवाळ असली ना तरीसुद्धा चालेल, अगदी स्मूथ नाही झाली तरी काहीच हरकत नाही, पण खूप जास्त जाडसरसुद्धा ठेवायची नाही आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला उरलेली सर्व डाळ इथे वाटून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा अगदी थोडीशीच डाळ घेतलेली आहे. थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून याला चांगलं असं वाटून घेऊया. तर हे बघा, दुसरी बॅचसुद्धा इथे मी वाटून घेतलेली आहे. थोडा वेळ लागतो पण मग पाण्याचं प्रमाण थोडं कमीच वापरायचं आहे. आता इथे मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता हे जे पीठ आहे हे पीठ आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे मेदूवडे आहेत ना ते अगदी छान हलके फुलके आणि मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान पोकळ असे तयार व्हावे यासाठी, कारण ही जी स्टेप आहे ही करणं फार गरजेचं आहे. जर हे पीठ चांगलं व्यवस्थित असं फेटलं नाही तर मग वडे जे आहेत ते एक तर वातड होऊ शकतात किंवा मग कडक होतील. त्यामुळे ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे वडे छान मस्त कुरकुरीत होण्यासाठी. साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला सतत अशा पद्धतीने हाताने फेटून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे पीठ थोडं घट्ट असल्यामुळे थोडंसं जड जातं, तर तुम्ही एखादं विस्करच्या मदतीने वगैरे सुद्धा फेटून घेऊ शकता किंवा चमचा वगैरे घेऊ शकता किंवा अशाच पद्धतीने हाताने सुद्धा फेटून घेऊ शकता. जसं आपण हे पीठ फेटत जाऊ तसं तसं हे थोडंसं हलकं फुलकं व्हायला मदत होते आणि त्याचा जो रंग आहे तो सुद्धा थोडासा आहे बघा अशा पद्धतीने फिका होत जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी हे जे पीठ आहे ते चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे, म्हणजे वडे अगदी छान तयार होतात. आता यामध्ये काही दुसरं साहित्य घालूया. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. थोडंसं आलं घेतलेलं आहे ते सुद्धा अगदी बारीक कट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला लगेचच यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. आता इथे मी हिरवी मिरची आणि आलं वापरलेलं आहे. अगदी प्लेनसुद्धा तुम्ही हे वडे बनवू शकता फक्त मिठाचा वापर करून, आणि आवडत असेल तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता पुन्हा याला थोडंसं दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया किंवा फेटून घेऊया. तर हे बघा अशा पद्धतीने अगदी हलकं फुलकं असं आपल्याला हे पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तुमचं पीठ खूपच घट्ट असेल तर थोडंसं तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता, अगदी एक ते दोन चमचे, आणि पुन्हा याला छान व्यवस्थित असं फेटून घेऊ शकता. तर इथे आपलं अगदी परफेक्ट असं वडे बनवण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता दहा मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून याला थोडंसं साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण खाण्यासाठी मस्त अशी हिरवी चटणी बघूया. त्यासाठी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. दोन चमचे आपल्याला यामध्ये फुटाण्याच्या डाळ्या घ्यायच्या आहेत, ज्यालाच आपण डाळवं असं म्हणतो. तीन ते चार चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन चमचे इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत.
आता मिरचीचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक इथे करू शकता. त्यानंतर थोडीशी इथे कोथिंबीर घातलेली आहे. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन चमचे यामध्ये दहीसुद्धा वापरू शकता. दही नसेल तर लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. तुम्हाला चटणी कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्या पद्धतीने, आणि याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडी पातळ अशी इथे मी ही चटणी तयार करून घेतलेली आहे. जर घट्ट हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी इथे करू शकता तुम्ही. आता वरून याला फोडणी द्यायची आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि ती फोडणी यावर आपल्याला घालायची आहे. मस्त अशी आपली इथे शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर वड्यांसोबत खाण्यासाठी अगदी मस्त चविष्ट लागते. आता चटणीसुद्धा झालेली आहे, साईडला ठेवून देऊया आणि लगेच आता आपण वडे बनवायला घेऊया. तर वडे बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने चहाची गाळणी घ्यायची आहे. तिला मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता त्यावर आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ ठेवायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. अगदी मस्त गोल गरगरीत असा वडा आपण ह्या चहाच्या गाळणीवर थापून घेऊ शकतो. थोडंसं मध्ये मध्ये हाताला पाणी लावायचं आहे, कारण ही जी डाळ आहे ती चिकट असते त्यामुळे. आणि खूप जास्त देखील पाण्याचा वापर करू नका, कारण तेलामध्ये आपण हा वडा सोडणार आहोत तर मग पटकन अंगावर ते तेल उडू शकतं. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाण्यात हात बुडवून अशा पद्धतीने मस्त गोल गरगरीत वडा इथे मी तयार करून घेतला आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याला तेलात सोडायचं आहे. ही जी पद्धत आहे ना वडा तेलात सोडण्याची, ही सर्वात साधी आणि सोपी पद्धत आहे. हातावर आपण वडा तयार करून तो आपल्याला तेलामध्ये सोडायचं म्हटलं की थोडंसं कठीण जातं किंवा तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. पण ह्या पद्धतीने तुम्ही चहाच्या गाळणीवर अशा पद्धतीने हे वडे तयार करून अगदी पटापट असे हे वडे तेलामध्ये सोडू शकता. फक्त चहाच्या गाळणीला सुरुवातीला थोडंसं पाणी लावायचं आणि मग त्यानंतर त्यावर आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन अगदी सहज तेलामध्ये सोडता येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने तीन वडे इथे मी तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मीडियमच ठेवायची आहे. अजिबात हाय फ्लेमवर वगैरे तळू नका, नाहीतर मग काय होईल, बाहेरून वडे हे पटकन लालसर होतील आणि आतमध्ये ते कच्चेच राहू शकतात. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर मस्त बदामी रंग येईपर्यंत हे वडे इथे मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान मस्त कुरकुरीत होतात, कलरसुद्धा फार सुरेख आलेला आहे. तर आता याला काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने सर्व वडे इथे तयार करून घेऊयात. तर सर्व पिठाचे इथे मी हे वडे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार आणि पोकळ असे हे वडे बनवून तयार होतात.
तर इथे तुम्ही वड्याचा आवाज बघू शकता, अगदी मस्त कुरकुरीत असे हे वडे इथे बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला तोडून दाखवते, त्याच्यावरून तुम्हाला लगेच समजेल की अगदी मस्त होतात हे वडे आणि अजिबात तेलकट बनत नाही किंवा खूप तेलसुद्धा पित नाही. मस्त असे हे वडे तयार होतात. तर एकदा नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हे मेदूवडे घरी बनवून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.